नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत बाजार समित्यांचे अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तूर बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. बघूया काल उशिरापर्यंत कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्यात, तालुक्यात तुरीला काय बाजारभाव निघाला, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे बार्शी. या ठिकाणी ऐंशी क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर होते सहा हजार आठशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे पैठण, छत्रपती संभाजीनगर, अकरा क्विंटलची तूर आवक, कमीत कमी दर सहा हजार पन्नास, सर्वसाधारण दर होते सहा हजार तीनशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे तीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर, चार हजार एकशे चौऱ्याऐंशी क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी संध्याकाळपर्यंत आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार एकशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे नव्वद, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास. त्यानंतर वरुड राजुरा बाजार एकशे छप्पन्न क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे चाळीस, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे सदतीस. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला, एक हजार सदतीस क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, सदतीसशे क्विंटल तुरीची आवक काल ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार सातशे चौतीस, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे सतरा. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ, तीनशे बावन्न क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंचवीस, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे बारा. त्यानंतर बाजार समिती नागपूर, नऊशे क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर निघालेले आहे मित्रांनो सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे चौतीस, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे एक्कावन्न रुपये. त्यानंतर बाजार समिती मूर्तिजापूर, जिल्हा आहे अकोला, या ठिकाणी देखील आवक चारशे क्विंटलपर्यंत गेलेली होती. कमीत कमी दर सहा हजार चारशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पाच, तर सर्वसाधारण दर होते सहा हजार पाचशे पंच्याहत्तर. त्यानंतर बाजार समिती सावनेर, जिल्हा नागपूर, आवक आलेली होती लाल तुरीची चारशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पन्नास, तर सर्वसाधारण दर होते सहा हजार चारशे. त्यानंतर दिग्रस एकशे पंचवीस क्विंटल दिग्रस या ठिकाणी तुरीची आवक काल होती मित्रांनो. कमीत कमी दर या ठिकाणचे होते सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे नव्वद रुपये. त्यानंतर बाजार समिती चांदूर बाजार, जिल्हा अमरावती, चारशे सत्त्याण्णव क्विंटल पा लाल तुरीची आवक या ठिकाणची होती. कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार दोनशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास. त्यानंतर उमरगा कमीत कमी दर सहा हजार तीनशे ऐंशी, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे एक रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे नव्वद रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मेहकर, एकशे चाळीस क्विंटल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे काटोल, जिल्हा नागपूर. एकशे पन्नास क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार दोनशे पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे ऐंशी रुपये. त्यानंतर घाटंजी, जिल्हा यवतमाळ. तूर लोकल चाळीस क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना. तूर पांढरी सहाशे सत्तर क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक जालना या ठिकाणी आलेली होती मित्रांनो. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार नऊशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती माजलगाव. ब्याऐंशी क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे साठ रुपये, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार पाचशे एकाहत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती बीड. तूर पांढरी एकवीस क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार पाचशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे सात रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जामखेड. तूर पांढरी पाच क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे करमाळा. तूर पांढरी चौवेचाळीस क्विंटल तुरीची आवक, पांढऱ्या तुरीची आवक करमाळा या ठिकाणची कालची होती मित्रांनो. कमीत कमी दर सहा हजार शंभर, सर्वसाधारण दर या ठिकाणचे सहा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे गेवराई. तूर पांढरी त्र्याऐंशी क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे पंधरा रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदुरा. दोनशे दहा क्विंटल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे नव्वद रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो, काल बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये थोडाफार दबाव बघायला मिळालेला असून काही ठिकाणची तूर बाजारभावात स्थिरता बघायला मिळालेली आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.